नमो बुद्धाय, जय भीम. संपूर्ण विश्वाला ज्यांनी सुख, शांती आणि दुःखमुक्तीचा मार्ग दिला असे महान कारुणिक तथागत सम्यक संबुद्ध ह्यांच्या चरणी त्रिवार वंदन करते. त्याचबरोबर ज्यांच्यामुळे आज आपण समाजामध्ये मानवर करून जगत आहोत असे ते संविधानाचे शिल्पकार, युगप्रवर्तक परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सुद्धा त्रिवार वंदन करते. आजचा हा व्हिडिओ आहे महाबोधी महाविहार बोधगयाबद्दल. महाबोधी महाविहार बोधगयामध्ये 15 ते 16 दिवसापासून सगळे भंतेजी आमरण अनशनवरती बसलेले आहेत आणि खूप जोराशोरात हा आंदोलन सुरू आहे. तर का बरं महाबोधी महाविहार इथे सगळे भंतेजी, उपासक उपासिका, सगळ्या देश विदेशातून आलेले भंतेजी, त्याचबरोबर देश विदेशातून आलेले उपासक उपासिका का बरं इथे आमरण अनशन आणि आंदोलन करत आहेत, ह्याच्या कारण काय आहे हे सुद्धा आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि त्याचबरोबर महाबोधी महाविहार बुद्धगयाचा संपूर्ण इतिहास सुद्धा आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. महाबोधी विहार हे बिहार राज्यातील buddhagaya मधील एक महाबौद्ध विहार आहे. ह्या महाबौद्ध विहाराला युनेस्को वर्ल्ड साईटमध्ये मान्यता सुद्धा मिळालेली आहे. buddhagaya हे जगभरातील बौद्ध अथवा बौद्ध विचारांना मानणाऱ्यांसाठी एक अतिशय पवित्र श्रद्धास्थळ आहे. हेच ते ठिकाण आहे. ह्या ठिकाणी राजपुत्र सिद्धार्थांना अतिशय खडतर प्रयत्नांनी ज्ञानप्राप्ती होऊन बुद्धत्व प्राप्त झाले होते. जगातील अंतिम सत्य हे चार आर्य सत्य असून आर्य अष्टांगिक मार्गाने मनुष्य निब्बाणापर्यंत पोहोचू शकतो हे ह्याच ठिकाणी सिद्धार्थांना समजू आले होते. buddhagaya ही बिहार राज्यातील पटना शहरापासून 96 किलोमीटर अंतरावरती आहे. महाबोधी विहाराच्या पुढे पश्चिम दिशेला पवित्र असा बोधी वृक्ष आहे. पाली भाषेत या ठिकाणाला बोधिमांद असे म्हणतात आणि तिथे असलेल्या मठाला बोधिमांद विहार असे म्हणतात. इथल्या सर्वात उंच गोपुराची उंची आहे 55 मीटर 180 फूट आहे. बुद्धांच्या काळात बुद्धगयेचे नाव उरुवेला होते आणि हे उरुवेला निरंजना नदीकाठी बसलेले होते. आता ह्या नदीचे नाव फाल्गू नदी असे आहे. इसवी सन पूर्व 250 मध्ये सम्राट अशोकाने आपल्या राज्याभिषेकाच्या 11व्या वर्षामध्ये इथे येऊन येथील बोधिवृक्षाला वंदन केले होते.
या जागेचे पावित्र्य ओळखून अशोकाने येथे 1 लाख सोन्याच्या मोहरा दान दिल्या होत्या आणि विहार बांधण्यासाठी सुरुवात केली होती. त्याचबरोबर इथले बोधिवृक्षाचे योग्य जतन व्हावे ह्यासाठी सुद्धा त्यांनी ह्याच्या भोवती 10 फूट उंच भिंत देखील बांधली होती. भगवान बुद्धांना ज्या ठिकाणी ध्यान करून बुद्धत्व प्राप्त झाले त्या ठिकाणी शिल्पाकृतीने सजवलेले एक चकाकते वज्रासन सुद्धा ह्यांनी बनवले. मुख्य विहाराच्या जवळ पूर्वेकडे भगवान बुद्धांनी चंक्रमण केलेल्या ठिकाणी सम्राट अशोकाने 22 कोरीव दगड ठेवले आणि त्या दगडावरती ब्राह्मी लिपीमध्ये अ ते ट ह्या अक्षरे कोरून सुद्धा ठेवली. अशोकाने केलेल्या ह्या सर्व कामांचा उल्लेख त्यांच्या 8व्या शिलालेखामध्ये साची स्तूप क्रमांक 1च्या तोरणावर आणि भारहूत स्तूपाच्या पट्टीवर पाहायला मिळतात. सम्राट अशोकाला या महाबोधी विहाराचा संस्थापक समजले जाते. आता जे मंदिर इथे उभे आहे ते मात्र 5व्या त्या 6व्या शतकात बांधलेले आहे. गुप्त घराण्याच्या राजवटीच्या उत्तरार्धात आणि पूर्णपणे विंटांनी बांधलेले हे विहार अगदी सुरुवातीला बांधलेल्या बौद्ध धर्मायांच्या विहारांपैकी एक आहे. आधी सुरुवातीला जसे बौद्ध विहार बांधायचे त्यांच्यापैकी हा विहार एक आहे. यानंतर भारतामध्ये ब्रिटिश आणि मोहम्मद बिन कासिम आले. तर ह्यांच्यासारख्या लोकांमुळे काय झालं की भारतामध्ये आक्रमण होऊ लागले आणि बौद्ध धर्माला आश्रय देणाऱ्या लोकांची समाप्ती होऊ लागली, उतरती होऊ लागली. तेव्हा बौद्ध धर्माचा व्यास होऊ लागला, बौद्ध धर्म संपू येऊ लागला. पण नंतर महाबोधी विहार असलेल्या भारतीय उपखंडांच्या भागात पाल साम्राज्यात बौद्ध धर्माचे पुनरुज्जीवन झाले. पाल साम्राज्य जेव्हा भारतामध्ये आला तेव्हा बौद्ध धर्माचा पुनरुदय झाला. 8व्या त्या 12व्या शतकापर्यंत पाल राजघराण्याच्या आश्रयाने बौद्ध धर्माच्या महायान पंथांची भरभराहट झाली. हिंदू सेना नावाच्या राजघराण्याने पाल सम्राटाला हरवले. त्यानंतर परत बौद्ध धर्माचे महत्त्व सुद्धा कमी कमी होत गेले आणि हिमालयीन प्रदेश सोडून संपूर्ण भारतातून बौद्ध धर्म जवळजवळ संपलाच होता, लोपच पावला होता. 12व्या शतकामध्ये buddhagaya आणि त्याच्या आसपासच्या प्रदेशावरती मुस्लिम सैनिकांनी आक्रमण केले आणि या सगळ्या आक्रमणामुळे महाबोधी विहाराची खूप दुरावस्था झाली आणि ते तिथेच दुर्लक्षित गेले.
त्यानंतर काय झाले, 1863 मध्ये सर अलेक्झांडर कनिंघम यांनी मेजर मीड यांना buddhagaya येथे उत्खनन करण्यासाठी सांगितले, खुदाई करण्यासाठी सांगितले. नंतर 1880 मध्ये बंगालचे lieutenant governor sir Ashley Eden यांनी बेगलर यांना महाबोधी महाविहाराचे संवर्धन करण्याची जबाबदारी दिली. उत्खननामध्ये, खुदाईमध्ये अनेक प्राचीन शिल्प, नाणी, स्तंभ, शिलालेख सापडले आणि जे सापडले ते महाबोधी महाविहाराच्या इतिहासावर प्रकाश टाकू शकले. त्यानंतर काय झाला की 1880व्या दशकामध्ये भारतात राज्य करणाऱ्या ब्रिटिश सरकारने सर अलेक्झांडर कनिंघम यांच्या मार्गदर्शनाखाली महाबोधी विहाराचा पुनः कार्य करण्यास सुरुवात केली. यानंतर काही दिवसांनी 1891 मध्ये श्रीलंकेतील बौद्ध नेते अनागारिक धर्मपाल यांनी या विहाराचा ताबा हिंदूकडून बौद्धांकडे परत द्यावा यासाठी मागणीसाठी एक खूप मोठी मोहीम सुरू केली. हिंदू महंतांनी यावर आक्षेप घेतला, पण त्यांनी ही मोहीम सुरूच ठेवली. इसवी सन 1949 साली या मोहिमेला काही प्रमाणामध्ये यश आले आणि तेव्हा विहाराचा ताबा हिंदू महंतांकडून काढून घेऊन बिहार सरकारकडे देण्यात आला. नाहीतर हा ताबा आधी हिंदू महंतांकडेच होता आणि 1949 मध्ये बिहार सरकारकडे हा ताबा देण्यात आला आणि या सरकारने मंदिर व्यवस्थापन समिती स्थापन केली. या समितीत 9 सदस्य होते, 4 हिंदू सदस्य आणि 4 बौद्ध सदस्य आणि एक जो सदस्य होता तो बिहार राज्याचा SDP होता. आणि अध्यक्षासह जास्त सभासद जे होते ते हिंदू सभासद होते, 5 लोक हिंदू सभासद होते. म्हणजेच या विहाराचा ताबा आतापर्यंत हिंदूकडेच होता आणि आता पण हिंदूकडेच आहे. या व्यवस्थापन समितीने नेमलेले महाबोधी पहिले प्रमुख भिक्खू होते. या व्यवस्थापन समितीने नेमलेले महाबोधीचे पहिले प्रमुख भिक्खू होते अनागारिक मुनिंद्र आणि हे बंगाली गृहस्थ होते, जे बऱ्याच दिवसापासून महाबोधी मंडळाचे एक कार्यक्षम सदस्य होते. अनागारिक धर्मपाल नंतर जापानी वंशांचे भारतीय भिक्खू भदंत आर्य नागार्जुन सुरेई ससाई यांनी महाबोधी विहाराचा ताबा हिंदूंकडून बौद्धांकडे यावा यासाठी व्यापक आंदोलने व संघर्ष सुद्धा केला. सिंहली भिक्खू बोधी रक्षित यांच्या शिलालेखांवरून कळते की या महाविहाराला सर्वात प्राचीन भेट सिंहली भिक्खू चुल्लतिस्स यांनी इसवी सन पूर्व 100 मध्ये दिली होती.
वज्रासनाच्या पायथ्याशी सापडलेली सोन्याची व चांदीच्या नाण्यावरून लक्षात येते की इसवी सन 140 मध्ये कनिष्काचा मुलगा, कनिष्क राजा होता, त्याचा मुलगा राजा हुविष्का याने या महाविहाराचा जीर्णोद्धार केला. वज्रासनाच्या व भगवान बुद्धांच्या मूर्तीच्या पायाशी इंडो स्किथियन शिलालेख याची खात्री देते आणि इसवी सन 399 ते 409च्या दरम्यान फाहियान या चीनी बौद्ध भिक्खूने महाविहाराला दोनदा भेट दिला. इसवी सन 399 ते 409च्या दरम्यान फाहियान या चीनी बौद्ध भिक्खूने महाविहाराला दोनदा भेट दिल्याचा सुद्धा उल्लेख आहे. यात त्याने महाविहाराच्या परिसराचे तपशीलवार वर्णन केलेले आहे. इसवी सन 4थ्या शतकांच्या पूर्वार्धात श्रीलंकाचा राजा मेघवर्धन याचा भाऊ बुद्धगयेला आलेला होता. तर त्याला आल्यावर तिथे राहण्यासाठी ठिकाण काही सापडले नाही. त्यांनी आपल्या भावाला सांगितल्यावर मेघवर्धनने buddhagaya येथे मुख्य महाविहाराच्या पूर्व दिशेला एक महाबोधी विहार बांधले, जेथे सर्वांना प्रवेश होते. या विहाराच्या दारावर एक पितळी धातुपट्टी होती. त्यावर लिहिलेले होते, प्रत्येकाला कोणत्याही अटीशिवाय मदत करणे हे बुद्धांचे सर्वश्रेष्ठ शिक्षण होय. कालांतराने हे विहार एक महत्त्वपूर्ण बौद्ध विद्यापीठ झाले आणि शैक्षणिक स्तर नालंदा एवं विक्रमशिला सारखा होता. ह्युएनसॉंग ने याचे वर्णन करताना म्हटलेले आहे की यात 6 मोठी विहारे आहेत. महाबोधी विहारामध्ये 6 मोठी विहारे, 3 मजली बुरुज आणि संपूर्ण विहाराला सुरक्षा देण्यासाठी 40 फूट उंच भिंत होती. आतमध्ये भगवान बुद्धांची सोने व चांदीची मूर्ती होती आणि ती मूर्ती रत्नजडित होती. त्या काळी तेथे जवळपास 1000 भिक्खू राहत होते. याच विहारामध्ये जगत प्रसिद्ध बौद्ध आचार्य बुद्धघोष यांनी श्रीलंकेला जाण्यापूर्वी अठ्ठशिलानी व ज्ञानोदय असे पुस्तके लिहिली. महाबोधी महाविहाराच्या उत्खनन करताना कनिंघम यांना या विहाराचा परिसर 2000 फूट लांब व 1000 फूट रुंद दिसला आणि त्याची भिंत 9 फूट जाड होती. महाबोधी विहार 13व्या शतकांपर्यंत सुरूच होते, नंतर ते लयाला गेले. आजही त्याचे उरले सुरलेले अवशेष आपल्याला पाहायला मिळतात. महाबोधी विहार विटा वापरून बांधलेले आहे आणि भारतातल्या अजूनही तग धरून असलेल्या विटांच्या सर्वात जुन्या बांधकामाच्या पैकी एक हा बांधकाम आहे. भारतीय वीटकामाचा हा एक सुरेख नमुना मानला जातो. युनेस्कोच्या म्हणण्यानुसार हे आताचे बौद्ध विहार म्हणजे गुप्त साम्राज्याच्या राजवटी दरम्यान पूर्णपणे विटांचा उपयोग करून बांधलेले अगदी सुरुवातीच्या विहारांपैकी एक असलेले भव्य आणि मनोवेधक असे बांधकाम आहे. तर अशा प्रकारे महाबोधी विहाराचा हा इतिहास आहे. ज्या प्रकारे सगळ्या धर्मांचे अधिकार, सगळ्या धर्मांची सुरक्षा करण्याचे अधिकार भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 25 आणि 26 नुसार प्रत्येक धर्माला त्याच्या धार्मिक स्थळांचे व्यवस्थापन करण्याचे स्वातंत्र्य दिलेले आहे. जर महाबोधी महाविहारात बौद्ध भिक्षूंना त्यांचे पूर्ण अधिकार मिळत नसतील तर हा एक खूप गंभीर विषय आहे. बघायला गेलं तर हिंदू मंदिराचे व्यवस्थापक हिंदूच धर्मातले लोक असतात, मुस्लिम मस्जिदचे व्यवस्थापक त्याच धर्मातले लोक असतात, त्यांच्यामध्ये एकही हिंदू किंवा बौद्ध नसते आणि हिंदू मंदिराचे व्यवस्थापन करण्यामध्ये एकही बौद्ध किंवा मुस्लिम किंवा ख्रिश्चन कुणीच नसते. तर ह्याचप्रमाणे बौद्ध विहाराचे संरक्षण करण्याची जबाबदारी बौद्धांनाच मिळायला पाहिजे. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे जेव्हा परदेशामध्ये जातात तर तिथे जाऊन हे लोकांना सांगतात की मी बुद्धांच्या देशातून आलेलो आहोत.
भारत ने विश्व को युद्ध नहीं, बुद्ध दिए हैं.
आणि आता यांना तिथे बुद्धांच्या देशातून आलेले आहेत हे सांगतात आणि आता यांना बुद्धांची जी जागा आहे, ज्यांनी तिथे ज्ञान प्राप्त केलं, तिथे जायला सुद्धा वेळ मिळत नाही. त्याचप्रमाणे नीता अंबानी ही सुद्धा जेव्हा परदेशामध्ये जाते तर ही तिथल्या लोकांना सांगते, I came from Buddha's country India, अशी लोकांना सांगते आणि बुद्धम शरणम गच्छामीचा संदेश लोकांना देते.
Namaskar. I come from India, the land of Buddha.
आता हे लोक कुठे आहेत? आणि जे योगी आदित्यनाथ आहेत हे बाहेरच्या देशातल्या लोकांना बुद्धांची मूर्ती गिफ्ट करतात. आता जेव्हा बुद्धांच्या महाविहाराला वाचवण्याची परिस्थिती आलेली आहे तेव्हा हे सगळे लोक का बरं गप्प बसलेले आहेत? त्याचप्रमाणे बिहार सरकारचे मुख्यमंत्री नितीश कुमार हे सुद्धा, यांनी सुद्धा तिथे जाऊन काही बघितलेलं नाही आहे आणि हे सुद्धा काहीही बोलत नाही आहेत. तर हे का बरं असं आहे? भारत जो आहे तो भारताला बुद्धांचा देश म्हणूनच बाहेरच्या देशांमध्ये ओळखलं जातं. भारत हा बुद्धांचा देश आहे हे सगळं आपण लक्षात घेतलं पाहिजे आणि भारत देशाची ओळख संपूर्ण जगामध्ये बुद्धांचा देश म्हणूनच केली जाते. तर हे सगळं आपण लक्षात ठेवून महाबोधी महाविहाराला हिंदूंच्या ताब्यातून मुक्त करण्यासाठी जेवढं होईल तेवढं आंदोलन करायला पाहिजे. जसे आपण 14 एप्रिलच्या दिवशी रॅलीमध्ये जातो आणि डीजेमध्ये डान्स करतो, त्या दिवशी जेवढी भीड असते त्याच्यापेक्षा अर्धे लोक जरी ह्या आंदोलनासाठी लढलेत तर महाबोधी महाविहार आपल्या ताब्यात लवकरात लवकरच येणार.
लवकरच भेटूयात पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत. तेव्हापर्यंत जय भीम, नमो बुद्धाय. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर हा संपूर्ण व्हिडिओ बघून तुम्ही खूप पुण्य संपादित केलेलं आहे आणि हा व्हिडिओ शेअर करून लोकांना सुद्धा पुण्य अर्जित करायचा तुम्ही चान्स द्या. जय भीम, नमो बुद्धाय.